मागच्या महिन्यामध्ये पाहिलं, त्या अंतराळ यानामध्ये जवळजवळ सहा महिने गेल्यावर, म्हणजे कुठलंही क्षेत्र असं राहिलं नाही की तिथे आज महिला मागे राहिलेल्या नाही. आणि त्यामुळे आज मुलींनी लक्षात घेतलं पाहिजे की ज्या सावित्रीबाईंनी कधीतरी शाळेला शिक्षणाची सुरुवात केली मुलींना, ते शिक्षण आज आपल्यापर्यंत आलेलं आहे. आज आपल्याला ती सगळी दारं खुली आहेत, आपण बिनधास्तपणे आज शाळेत जाऊ शकतो, शिक्षण घेऊ शकतो. तर त्या शिक्षणाचा आपण अधिकाधिक प्रमाणात लाभ घेतला पाहिजे. असं जे काही कार्य होतं ते महात्मा फुलेंनी त्यांच्या जीवनामध्ये सुरू केलं आणि त्यामुळं शिक्षणाचा सगळ्यात मोठा घटक जो आहे तो आज सर्व प्रवाहामध्ये खुला झाला, सगळ्यांनी शिक्षण घेतलं. आणि उद्या आपल्याला कल्पना आहे की शिक्षणाची किंमत काय आहे, तर उद्या चौदा एप्रिल दोन दिवसांनी येतो आहे. आपल्या देशामध्ये चौदा एप्रिलला काय असतं माहिती आहे का आपल्याला? करेक्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. बाबासाहेबांनी काय केलं माहिती आहे का? काय केलं माहिती आहे का बाबासाहेब आंबेडकरांनी? आपल्या भारतात बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ना, त्या संविधानामध्ये त्यांनी म्हणलं की शिक्षण आणि प्रत्येक समाजात समाजातल्या प्रत्येकाला समान हक्क मिळाला पाहिजे. आणि तो हक्क त्यांनी त्या संविधानाच्या माध्यमातून लिहून ठेवला. आणि आज म्हणून सगळ्यांना समाजामध्ये समान हक्क मिळतो. सगळे कायदे कानून जे आहेत ते त्या कायद्याचा आधार प्रत्येकाला घेता येतो. समाजात कोणावरती जर अन्याय होत असेल तर त्याला अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी काही कायद्याने जागा केलेल्या आहे. सरकारी दरबारी असेल, कायद्याच्या चौकटीत पोलीस असेल, प्रशासन असेल किंवा कोर्ट असेल, न्यायालय असेल, तिथं जाऊन तो त्याच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठू शकतो. हा अधिकार कोणी दिलेला आहे आपल्याला? संविधानाने दिलेला आहे. त्या संविधानाचे लेखक कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उद्या त्यांची जयंती आहे. त्यांनी म्हणलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, काय? आणि ते जो घेतो तो गुरगुरल्याशिवाय कधीच राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना कल्पना असली पाहिजे की ज्याच्याजवळ शिक्षण आहे, जो शिकलेला आहे, ज्याच्याकडे प्रचंड बुद्धिमत्ता आहे, तो समाजामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये जर गेला तर त्याचं काम हे चांगल्या पद्धतीने तो करू शकतो. आणि म्हणून आज आपण या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आज चौथीच्या इयत्तेमध्ये आपला निरोप समारंभ या ठिकाणी संपन्न होतो आहे. उद्या इथून शाळेच्या पुढून आपण फिरत जाणार, इकडे कुणीतरी पोरं असणार, पण आपला या शाळेशी काही संबंध राहिलेला, बरोबर ना? पण आता आपण लक्षात घ्यायचं की चौथीपर्यंतची जी शाळा आहे ती आपली शिक्षणाचा फक्त पाया होता, शिक्षणाची फक्त सुरुवात होती. आता आता आपल्याला इंग्लिश माध्यमातून एबीसीडी इंग्लिशमध्ये कुठेतरी उजळणी वगैरे सुरू झालेली मराठी शाळेत. पण काही दिवसापूर्वी आपल्या शाळेला काय म्हणलं जायचं? मराठी शाळा म्हणून ओळख होती जिल्हा परिषद शाळेची. तिथं फक्त मराठी शिकवलं जायचं. आणि आता पाचवीत गेलो की मग आपली एबीसीडी सुरू व्हायची, मग इंग्लिशमध्ये आपल्याला इंग्लिश विषय यायचा, तिथून पुढे आपलं इंग्लिश वाचन वगैरे सुरू व्हायचं.
आता आपल्याला बरंचसं नॉलेज हे मराठी शाळेमधून मिळालेलं असतं. एबीसीडी आपल्याला येत असते, इंग्लिश अंक उजळणी आपल्याला चांगल्यापैकी जमायला लागलेली असते, इंग्लिश वारांची माहिती असेल, काही महिन्यांची नावं असतील हे आपण मराठी शाळेमध्ये शिकत असतो. आणि हा सगळा आपल्या शिक्षणाचा पाया असतो. उद्या गेल्यावरती आपल्याला ह्या शिक्षणाचा आधार घेऊन पुढच्या काळातलं शिक्षण घ्यायचं आहे. आता खऱ्या अर्थानं आपल्या शिक्षणाची सुरुवात होईल आता पाचवीपासून. मग पाचवीला आता तिथनं जाताना बरेच जणांचं आता ठरलेलं असेल की आपली शाळा आता बदलली, आपण वाडीतून गावामध्ये शाळेत जाणार. काही जणांचं कुठेतरी गावाला जायचं ठरलेलं असेल किंवा काही जण कुठेतरी एखाद्या हॉस्टेलला वगैरे जायचं ठरलं असेल. असं झालंय कुणाचं? शिक्रापूर सोडून बाहेर जायचं ठरले? चौथीचे किती जण आहेत बरं इथं? हातवरती करता का? आठ दहा जण आहेत ते. ठीक आहे, आपल्याला सगळ्यांना कुठं जायचं आता शाळेला? वाबळेवाडीला जायचं. ओके, म्हणजे आपण परत अजून जिल्हा परिषद शाळेतच आहे, पण हरकत नाही. वाबळेवाडीची पण शाळा आपली ही जवळजवळ थांबवतो. एक गाव असतं, त्या गावची यात्रा असते. आपल्या गावात असते ना यात्रा, आपल्याला कल्पना आहे. तर आपल्याच वयाचा सगळं ग्रामीण भाग असतो, शेतकरी कुटुंब असतं आणि त्या शेतकरी कुटुंबामध्ये गाई, जनावरं वगैरे असा सगळा राबता असतो. त्यांच्या घरी त्या मुलाकडं एक गाय व्यायलेली असते. त्या गाईला छोटंसं वासरू होतं, तो गोरा असतो, त्याला आपण काय म्हणतो, बैल असतो, त्याला छोटासा गोरा म्हणतो. तर तो मुलगा रोज सकाळी काय करायचा, तो वासरू छोटं होतं, हा पाचवी सातवीचा विद्यार्थी असेल, तो वासराला आपल्या शेताकडे चारायला न्यायचं ठरवतो. पण ते छोटंसं असतं वासरू, त्याला लांबपर्यंत चालत चालत जाता येत नाही. मग तो काय करतो, चांगला दष्टपुष्ट असतो, त्याला उचलतो खांद्यावरती वासराला आणि खांद्या उचलून काय करतो, घेऊन जातो रानाकडे. तिथे नेऊन सोडतो, चारायला लावतो, ते वासरू चरतं आणि परत त्याला परत खांद्यावर घ्यायचं, घरी यायचं. त्याला अशी सवय लागते. तो रोज त्या वासराला उचलायचा, खांद्यावर घेऊन जायचा आणि परत खांद्यावर घेऊन यायचा. हळूहळू काय होत असतं, ते वासरू मोठं मोठं होत असतं, वासराचं वजन वाढत असतं. पण याला काय झालेली असते, रोजची सवय लागलेली असते. सातत्याने ते वासरू उचलायचं, तर वासराचा आता चांगला मोठा बैल झालेला असतो आणि तो अगदी सहजपणे त्याला खांद्यावरती उचलून घेत असतो. एक दिवस त्या गावची यात्रा असते आणि त्या यात्रेच्या निमित्तानं त्या गावामध्ये कुस्त्यांचा आखाडा चालू असतो. यात्रेत कुस्त्या असतात ना, माहिती आहे आपल्या सगळ्यांना. आणि त्या आखाडा चाललेला, सगळी गर्दी जमलेली आणि त्या गर्दीच्या कडेने याने काय केलेलं असतं, तो बैल घेऊन घरी चाललेला असतो. कोणतरी पाहतं तिथलं, अरे इथे एवढे पैलवान मंडळी आहे, ते पैलवानांच्या कुस्त्या चालता येते, एवढे झुंजता येते, तरी पण पैलवान एकमेकांना पडत नाही आणि हा तर एवढा मोठा बैल खांद्यावर घेऊन चाललेला आहे. तो त्याला थांबवतो, बैल ठेवतो आणि तिथं आखाड्यात बोलवतो आणि चांगले मोठे मोठे पैलवानांना सांगतो की हा बैल या आखाड्यात आणलेला, त्या बैलाला कोणी उचलू शकतं का? तिथले मोठे मोठे पैलवान असतात, ते लगेच दंड थोपाटतात. प्रत्येक जण म्हणतो मी उचलतो, त्याला काय लागतंय.
आणि मग एक एक पैलवान येतो, उभा राहतो, त्या बैलाला खांदा लावतो, बरीच ताकद लावतो, प्रयत्न करतो. पहिला येतो तो जागेवरती पडतो, दुसरा येतो त्याला काही उचलता येत नाही, तिसरा येतो. आणि मग हा छोटासा मुलगा असतो. पैलवान कुस्त्या याच्यात खूप मेहनत घेतलेली असते आणि तेव्हा त्या कुस्त्यांमध्ये ते यशस्वी होत असता येते. अनेक वर्षाची मेहनतीने त्या कुस्त्या जिंकत असता येते. आणि हा छोटासा मुलगा असतो तो तर ताकदीने तसा त्या पैलवानांच्या तुलनेत फार छोटा असतो. आणि मग सगळे सांगतात की हा मुलगा हा बैलाला उचलून दाखवेल. मग त्याच्यावरती बऱ्याच जणांच्या पैजा लागतात, पैशाची बोली लागते. प्रत्येक जण म्हणतो उचलला तर मी एवढे देईन तर तेवढे देईन, आणि अशा हजारो रुपयांची बोली त्याला ते बैल उचलण्यात लागते. आणि हा मुलगा उभा राहतो. शेवटी सगळे मिळून सांगतात की तू या बैलाला उचलून दाखव. तो त्याला खांदा लावतो आणि त्यांनी काय केलेलं असतं, काय केलेलं असतं, ते बैल रोजच उचललेला असतो, त्याला ती सवय झालेली असते. तो अगदी सहजपणे ते बैल उचलतो आणि अख्ख्या त्या आखाड्यामध्ये गोल राऊंड मारून आणून खाली ठेवतो. आणि मग सगळेजण चांगले मोठे मोठे पैलवान अवाक होतात, त्याच्याकडे बघत राहतात आणि तू हे कसं काय शक्य केलं. त्याला ते बक्षीस मिळतं, तो ते बैलाला घेऊन परत घरी जातो. आता गोष्ट इथे संपली. त्याच्यातून आपण काय बोध घ्यायचा, तर कुठलंही काम असतं ते रोज जर सातत्याने केलं, सतत सतत आपण जर करत राहिलो तर ते काम कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अवघड वाटत नाही. कितीही अवघड काम असो ते आपण अगदी सहजगत्या पार पाडू शकतो. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आता सगळ्या
सावित्रीबाई यांना प्रथम शिकवले व स्त्री स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी इस अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलां मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा ज्योतिबा फुले हे एक थोर समाज सुधारक होते. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी.
तरी नाते संपत नाही. सहवास इतक्या वर्षाचा विसर विसरता मात्र येत नाही. मी इयत्ता पहिलीपासून येथे शिकत आहे. येथील येथील शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. त्यांनी अभ्यासाबरोबर कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रात आमच्या आवडी जोपासल्या. निरोप तुमचा घेताना लाग लागे ठेच पुरी तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. ही शाळा सर्वती सरस्वतीची मंदिर आहे. या मंदिरात आम्ही राष्ट्रगीत, समूहगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, सम राष्ट्रभक्ती, मोठ्यांचा आदर, सहकार्य या गोष्टी शिकलो. घातली तू आम्ही भव्य दिव्य शिखरे आम्ही तू आमची तू जन्मदात्री, आम्ही तुझी लेकरे. देऊनी बल पंखांना तू करीते प्रतिपार. सर्वाहुनी निराळी माझी शाळा. या मला शाळेने मला आधार अभ्यासाचे विषय न शिकवता कसे जगा जगावे हे शिकवले. या शाळेतून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी नक्कीच या शाळेचा आदर, अभिमान असणार आहे. धन्यवाद.